कराड तालुक्यातील वराडे गावाच्या हद्दीत नव्याने उभारण्यात येत असलेल्या टोलनाक्यावर मालट्रक अडकून पडल्याची घटना शनिवारी दिनांक 22 जून रोजी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास घडली. सातारा तालुक्यातील वेचले गावात विद्युत डीपीचा शॉक लागून दोन बैलांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. यामध्ये बैलगाडीमधील तिघेजण जखमी झाले. या दुर्दैवी घटनेनंतर विद्युत विभागावर वेचले गावातील ग्रामस्थ संतप्त झाले. सातारा शहराजवळ असणाऱ्या प्रतापसिंहनगरमधील गुंड लल्लन जाधव टोळीतील फरार आरोपी सातारा शहर पोलिसांनी महाबळेश्वर येथून केली अटक. सातारा जिल्ह्यातील कोयना धरणात पावसाची रिपरिप सुरूच. कोयना धरण पाणीसाठ्यात 2 दिवसात 1 TMCने वाढ. धरणातील सध्याचा पाणीसाठा 16 TMC. बॉलिवूडचा भाईजान सलमान खानचा महाबळेश्वरमधील मुक्काम चांगलाच वादग्रस्त ठरला. ईडीने सील केलेल्या वाधवान बंधूंच्या बंगल्यात वीज, पाण्याची सुविधा पूर्ववत कोणी केली, अशी माहिती RTI कार्यकर्त्यांनी मागवल्यावर सलमान खानने महाबळेश्वरातील आपला मुक्काम शुक्रवारी हलवला आणि थेट मुंबई गाठली. प्रादेशिक परिवहन कार्यालयाची नवीन दुचाकी वाहनासाठी MH 11 DR 1 नंबरपासून 9999 क्रमांकाची मालिका झाली सुरू. सातारा जिल्ह्यात हत्ती रोगाचे थैमान. कराड, माणसह 6 तालुक्यात आढळले 47 रुग्ण. या रोगाला आटोक्यात आणण्यासाठी जिल्हा आरोग्य व हिवताप विभागाने हत्तीरोग निर्मूलनासाठी विशेष मोहीम घेतली हाती. सातारा जिल्ह्यातील दहिवडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरीला गेलेले मोबाईल पोलिसांनी परत मिळवत मूळ मालकांना केले परत. 7,20,000 रुपयाचे एकूण 24 मोबाईल दहिवडी पोलिसांनी केले हस्तगत. आषाढी वारीला पंढरपूरला जाण्यासाठी सातारा व सांगली जिल्ह्यातून मध्य रेल्वेची विशेष सेवा ट्रेन क्रमांक 11028, 11027 दादर पंढरपूर व्हाया मिरज आणि सातारापर्यंत ट्रेन सुरू करण्यात आली आहे. या ट्रेनची सेवा सोमवार, मंगळवार आणि शनिवार या 3 दिवशी मिळणार आहे. सातारा जिल्हा प्रशासन, सातारा जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयात आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
नवसमाज रचनेचे शिल्पकार शाहू महाराज यांच्या 150व्या जयंतीनिमित्त सातारा शहरातील नगर वाचनालय पाठक हॉल येथे बुधवार दिनांक 26 जून रोजी सायंकाळी 6 वाजता विशेष व्याख्यानाचे आयोजन. सातारा तालुक्यातील लिमखिंड येथे टेम्पो अडवून 4 जणांनी टेम्पो चालकास मारहाण करून टेम्पो चालकाजवळील रोख रक्कम ची चोरी करून धारदार शस्त्राने केला हल्ला. या प्रकरणी सातारा तालुका पोलीस ठाण्यात चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. सातारा तालुक्यातील प्रसिद्ध कास पठार पर्यटकांच्या गर्दीने झाली हाऊसफुल. पर्यटक निसर्ग भ्रमंतीचा घेत आहेत आनंद. पुसेसावळी दंगल प्रकरणी विक्रम पावसकरांच्या सहभागाचा अहवाल 6 आठवड्यात सादर करा, हायकोर्टाचे पोलिसांना आदेश. सातारा जिल्ह्याचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी पाटण तालुक्यातील मतदारांचे मानले आभार. सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या अध्यक्षतेखाली आभार मेळाव्याचे करण्यात आले होते आयोजन. सातारा जिल्ह्याचे खासदार उदयनराजे भोसले यांनी कराड उत्तर मतदारसंघात आभार दौऱ्यावर असताना मतदारसंघातील मतदारांचे मानले आभार. या प्रसंगी भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांनी खासदार उदयनराजे भोसले यांचा सत्कार केला. पारगाव खंडाळा येथे 92 वर्षीय वृद्ध महिलेच्या गळ्यातील सोन्याची माळ चोरून नेणाऱ्या चोरट्यास खंडाळा पोलिसांनी अवघ्या 3 तासात केली अटक. हुसेन बाबूभाई सय्यद वय 28 व अनिकेत सुभाष गारडे वय 26, सध्या राहणार खंडाळा, मूळ राहणार गंगापुरी वाई असे अटक केलेल्या गुन्हेगारांचे नाव. लोकसभा निवडणूक ऐन यात्रेच्या हंगामात आल्यामुळे लोकनाट्य तमाशा फड मालक तमाशा करण्यास शासनाकडून परवानगी न मिळाल्याने अक्षरशः डबघाईला आली. यात्रेत होणारे तमाशाचे कार्यक्रम आचारसंहितेमुळे झाले नाहीत. त्यामुळे फड मालक व कलाकारांवर उपासमारीची वेळ आली आहे. तरी शासनाने मदतीचा हात द्यावा अशी मागणी लोकनाट्य तमाशा फडमालक यांच्याकडून होत आहे. एका फडावर 30 ते 35 कुटुंबांचा उदरनिर्वाह असतो.
कोरेगाव तालुक्यातील वाठार किरवली येथे वाठार किरवली ते मोहितेवाडी गावानजीक असणाऱ्या ओढ्यावरील उंच पुलाच्या कामाची पाहणी आमदार बाळासाहेब पाटील यांनी केली. या प्रसंगी त्यांनी गावाच्या विकासासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे ग्रामस्थांना आश्वासन दिले. दडी मारलेल्या पावसाने माण तालुक्यात पुन्हा लावली हजेरी. माण तालुक्यात सर्वत्र कमी अधिक पावसाची झाली नोंद. पाटण तालुक्यातील खळे येथे न्यू इंग्लिश स्कूलमधील 1995च्या बॅचमधील माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा उत्साहात पार पडला. या मेळाव्यात 19 वर्षापूर्वीच्या जुन्या आठवणींना उजाळा देण्यात आला. कोरेगाव कृषी उत्पन्न बाजार समिती सभापतीपदी ॲडव्होकेट पांडुरंग भोसले यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सातारा जिल्ह्यातील सहकारी सोसायट्यांच्या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या. यामध्ये फलटण तालुक्यातील 3 तर कोरेगाव तालुक्यातील 1 सोसायटीचा समावेश आहे. दिलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटत असेल तर चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर.